नमस्कार मी पंजाब डक सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी देणार आहे जेव्हा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अकोला अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस आठ नऊ दहा तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ पश्चिमी विदर्भामध्ये अकोला अमरावती यवतमाळ वाशिम वाशिम या पाच जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो तुमच्याकडे ते आठ जुलै नऊ दहा दा। जोरदार पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही ना। म्हणून हा अंदाज लागतो त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू मराठवाड्याकडील नांदेड यवतमाळ हिंगोली त्याच्यानंतर ना परभणी आणि परभणी बीड जालना संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ म्हणजे नांदेड नांदेड हिंगोली परभणी बीड जालना संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो आज रात्री सात जुलैला रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे जनतेने पेरणी आहे त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर परत आपण ओळू इकडे लातूर जिल्ह्याकडं लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बार्शी जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विकुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या चार दिवसामध्ये सात आठ नऊ दहा पण तिकडे देखील सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्ष देतो त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे ओळख नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी म्हणजे सात आठ नऊ दहा अकरा जुलै पर्यंत तिकडे जोराचा पाऊस पडणार आहे पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतो त्याच्यानंतर कोकणाकडे वळून कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण साता नाशिक पर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला ना पूर येणार आहे तिकडे पाणी आल्यामुळे ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि पाण्याची बातमी वाढणार आहे नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ यवतमाळ अकोला अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस आठ नऊ दहा तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी घेऊ पश्चिम विदर्भामध्ये अकोला अमरावती यवतमाळ वाशिम वाशिम या पाच जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छित तुमच्याकडं ते आठ जुलै नऊ दहा जोरदार पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष त्याचा त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू मराठवाड्याकडील नांदेड यवतमाळ हिंगोली त्याच्यानंतर परभणी आणि परभणी बीड जालना संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ म्हणजे नांदेड नांदेड हिंगोली परभणी बीड जालना संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतोय आज रात्री सात जुलैला रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे ज्यांना पेरणी आहे त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतो त्याच्यानंतर परत आपण इकडे लातूर जिल्ह्याकडे लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बार्शी जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विकुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या चार दिवसामध्ये सात आठ नऊ दहा पण तिकडे देखील सर्वांना पिकांना जीवदान